बार्शी टाकळी तालुक्यातील महागाव मारखेड येथे संत सेवालाल महाराज यांच्या प्रतिमेला प्रथम पुष्पहार घालून पूजा अर्चना करून पुढील पारंपरिक पद्धतीने चालत आलेल्या कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. संत सेवालाल महाराज यांच्या प्रतिमेची ढोल ताशे डीजे लावून मिरवणूक काढण्यात आली. संत सेवालाल महाराज यांची जयंती भारताच्या कानाकोपऱ्यात साजरी केली जाते. तसेच त्या अनुषंगाने आता छोट्याशा गावागावांमध्ये देखील संत सेवालाल महाराजांची जयंती मोठ्या उत्साहाने साजरी करताना संपूर्ण बंजारा समाज व संपूर्ण गावातील नागरिक एकवटल्याचे दृश्य आपल्याला पाहायला मिळत आहे. ढोल ताशा डीजेच्या आवाजावर आपल्या पारंपरिक नृत्याचे प्रदर्शन करून बंजारा समाजातील महिला, तरुण मुलं मुली तसेच वृद्ध महिला व पुरुषांनी आपल्या पारंपरिक कार्यक्रमाला गालबोट न लागता नृत्य करून संत सेवालाल महाराजांची जयंती साजरी करताना आपला आनंद व्यक्त केला आहे. गालबोट न लागता जयंती साजरी करणे ही एक आजच्या काळात मोठी बाब ठरत आहे. तसेच संत सेवालाल महाराज यांची जयंती प्रामुख्याने गावातील बंजारा समाजातील नायक व कारभारी यांच्या नेतृत्वात संपूर्ण गोर बंजारा समाजामध्ये एकजूट होऊन ही जयंती मोठ्या उत्साहाने साजरी केली जाते. MCN news मराठीकरिता धनराज सपकाळसह कॅमेरामन नरेंद्र वाढोणकर, अकोला.